रासपचे राष्ट्रीय अध्यक्ष महादेव जानकर हे आगामी काळात ओबीसी समाजाचे नेते म्हणून पुढे येत असून पक्षाला विशेष महत्त्व प्राप्त होणार असल्यानं सर्व समाजाच्या कार्यकर्त्यांना पक्षाशी जोडण्याचं काम करावं असं आवाहन पक्षाचे राज्य सचिव कैलास कोळसे यांनी केलं. कर्जत नगर पंचायत निवडणुकीत पक्षानं स्वबळावर उमेदवार उभे करावेत, पक्षाने एबी फॉर्म उपलब्ध करून देतो असं आवाहन त्यांनी केलं. कर्जत येथे पक्षाचा मेळावा आयोजित करण्यात आला होता, त्यावेळी कोळसे बोलत होते.
राष्ट्रीय समाज पक्षाच्या कार्यकर्त्यांचा मेळावा कर्जत येथील प्रताप हाईट्स येथे संपन्न झाला. याप्रसंगी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पक्षाचे राज्य सचिव कैलास कोळसे होते. यावेळी नव्यानं तालुक्यातील विविध पदाधिकाऱ्यांचा पदग्रहण कार्यक्रम संपन्न झाला. मान्यवरांच्या हस्ते सर्वांना नियुक्तीपत्र देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी राज्य कार्यकारिणी सदस्य भानुदास हाके मेजर, उत्तर महाराष्ट्र संघटक काकासाहेब गिधाड, जिल्हाध्यक्ष साहेबराव रासकर, नगर दक्षिणचे लोकसभा अध्यक्ष शहाजी कोरडकर, शिवाजी नवले यांची भाषणं झाली. कर्जत तालुकाध्यक्ष विजय रायकर यांनी यावेळी मार्गदर्शन करताना कर्जत तालुक्यात राष्ट्रीय समाज पक्ष मोठ्या जिद्दीनं उभा राहतो आहे, जे कार्यकर्ते आहेत ते अत्यंत तळमळीनं काम करत आहेत असं सांगत आगामी नगरपंचायत निवडणुकीत पक्ष सर्व प्रभागांमध्ये उमेदवार उभे करणार असून तालुक्यात मजबूत संघटन उभे करण्यासाठी विशेष प्रयत्न करणार असल्याचं म्हटलं. यावेळी मेजर भानुदास हाके यांनी पक्षाच्या कार्याचा आढावा घेतला, तर राज्य सचिव कैलास कोळसे यांनी उपस्थित कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं.
आपला शब्द किंवा जानकर साहेबांचा शब्द समोरच्याने ऐकावा ही जी आपली भावना आहे ती भावना सत्तेत उतरण्यासाठी तुमच्या आमच्या कामाची ताकद जानकर साहेबांच्या मागे असली तर भाजप आपला ऐकणार आहे, राष्ट्रवादी आपल्या पुढे वागणार आहे, काँग्रेस आपल्या पुढे वागणार आहे. फक्त साहेबांना तुम्ही असं सांगा, साहेबांना मी काय सांगणार, फडणवीस साहेबांना तुम्ही असं म्हणा, अरे फडणवीसने तुमचं ऐकलं पाहिजे ना. तुमचं आमचं वरती सत्ताधारी ऐकण्यासाठी जानकर साहेबांबरोबर कार्यकर्ता जोडून ताकद उभा करणं हे तुमचं काम आहे. इथून फक्त निरोप पाठवून काही होणार नाही तुम्हाला सांगतो. ज्या वेळेस आपल्या पंचवीस जागा असतील तर त्यावेळेस कुठलाही पक्ष असला त्याला मुख्यमंत्री आला मंत्रिमंडळ स्थापन करायला राष्ट्रीय समाज पक्ष आणि महादेव जानकरांसमोर हात पसरवण्याशिवाय त्याला पर्याय राहणार. तर पक्षाला कायमस्वरूपीची मान्यता मिळण्यासाठी पंचायत समितीपासून खासदारकीपर्यंतचे जे इलेक्शन असतात त्याच्यात जे मतदान मिळतं ते काउंट होऊन त्या पद्धतीने पक्षाची कायमस्वरूपीची मान्यता असेल किंवा पक्षाचं चिन्ह असेल, आपल्या पक्षाचं चिन्ह कपाशी आहे, हे कायमस्वरूपी होतं. हे करण्यासाठी दोन हजार सोळा सतराचे पंचायत समिती आणि जिल्हा परिषदचे इलेक्शन तुम्ही सोळा लढवतात आणि तिथं पक्षाला बऱ्यापैकी जागा निवडून आणतात आणि पक्षाला एक स्थिरपणा किंवा पक्षाचे एक दबदबा तुमच्या तालुक्यात निर्माण करून.
यावेळी किशोर हुलगुंडे, पोपट महारनवर, अनिल गंगावणे, शिवाजी श्रीराम, अमोल शिंदे, अमोल चाडे, दीपक बिडके, रवींद्र राऊत, काका पांडोळे, बापू नवले, लाला घालमे, दादा खामगळ, रमेश भरकटे, नाना आटोळे, मोहन पाचरणे आदींसह मोठ्या संख्येनं कार्यकर्ते उपस्थित होते. News reporter.